नमस्कार. आज माघ शुक्ल नवमी, शक एकोणीसशे पस्तीस. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. वीज बिल वाढीच्या विरोधात एक हजाराहून अधिक वीज ग्राहकांच्या तक्रारी. शहरातील सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी हाऊसिंग फेडरेशनतर्फे एका मेळाव्याचं आयोजन आणि ठाणेकरांना घराची अंतर्गत रचना ठरवण्याची लवकरच मुभा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
वीज ग्राहकांना येणाऱ्या वाढीव बिलाबाबत भारतीय जनता पक्षानं मोहीम उघडली असून जवळपास एक हजाराहून अधिक ग्राहकांनी वाढीव वीज बिलाच्या तक्रारी पक्षाकडे नोंदवल्या आहेत.
महावितरणच्या रेडिओ फ्रिक्वेन्सीवर चालणाऱ्या वीज मीटरला ठाणेकरांचा विरोध आहे. साधारणतः शंभर मीटरवरून वीज मीटरची नोंद यामुळे घेता येते. रेडिओ फ्रिक्वेन्सीमुळे अनेकदा बिलही चुकीची येतात. गेल्या काही महिन्यात वीज ग्राहकांना भरमसाठ बिलं आल्याच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार संजय केळकर यांनी आंदोलन छेडलं होतं. वाढीव आलेली बिलं त्वरित दुरुस्त करावी आणि नवीन लावलेले मीटर्स बंद करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा केळकर यांनी दिला होता. केळकर यांनी यासाठी वीज ग्राहकांना जादा वीज बिलाच्या तक्रारी करण्याचं आवाहन केलं होतं. वीज ग्राहकांनी जवळपास एक हजाराहून अधिक तक्रारी केळकर यांच्याकडे जमा केल्या आहेत. आता या तक्रारी महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देऊन त्यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जाणार आहे.
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेल्या उपकरणांचा वैद्यकीय क्षेत्रात खूपच उपयोग होत आहे. त्यामुळे तंत्रज्ञान हा वैद्यकीय क्षेत्रातील परवलीचा शब्द बनला असल्याचं मत अखिल भारतीय विज्ञान परिषदेचे अध्यक्ष प्रभाकर देवधर यांनी ठाण्यात बोलताना व्यक्त केलं.
ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आलेल्या चार दिवसीय शल्य चिकित्सकांच्या परिषदेचं उद्घाटन डॉक्टर प्रभाकर देवधर यांच्या हस्ते झालं. त्यावेळी बोलताना त्यांनी हे मत व्यक्त केलं. आज इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा उपयोग केल्याशिवाय आपला एक दिवसही जात नाही. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेल्या उपकरणामुळे डॉक्टरांना त्यांच्या क्षेत्रात निदान आणि उपचार करणं अतिशय सोपं झालंय. आधुनिक तंत्रज्ञानामुळे अनेक रोग आजार लवकर समजू शकतात आणि त्यावर उपाय करणं शक्य होतं. त्यामुळं तंत्रज्ञान हे वैद्यकीय क्षेत्राला फायद्याचं ठरलं असल्याचं मत प्रभाकर देवधर यांनी व्यक्त केलंय. यावेळी डॉक्टर बिंदुमाधव पुजारी आणि डॉक्टर हरिकांत भानुशाली यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. शहरातील सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी ठाणे डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशनच्या वतीनं उद्या एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. खारकराळीतील एन के टी सभागृहात सकाळी दहा वाजता हा मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्यात सहकार कार्यातील सत्त्याण्णवाव्या घटना दुरुस्तीमुळे झालेले बदल, गृहनिर्माण संस्थांची निवडणूक प्रक्रिया, मानीव हवे हस्तांतरण, गृहनिर्माण संस्थांचा पुनर्विकास, पदाधिकाऱ्यांनी आर्थिक वर्षात करायची कामं, पदाधिकाऱ्यांची जबाबदारी अशा विविध विषयांवर मार्गदर्शन केलं जाणार आहे. सहकार आयुक्त मधुकर चौधरी, कोकण विभागीय सहनिबंधक एम आर मोरे, ठाणे जिल्हा उपनिबंधक Nitin Kale, state cooperative housing फेडरेशनचे सीताराम राणे असे अनेक मान्यवर यात मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्यात गृहनिर्माण संस्थांना जाहीर केलेल्या पुरस्काराचे मानकरी ठरलेल्या जिल्ह्यातील दोन संस्थांना तसेच सहकार क्षेत्रात अविरत कार्य केलेल्या कार्याबद्दल दत्तात्रय बोरवणकर यांचा सत्कार केला जाणार आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रमजीवी संघटनेच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या आणि कळंबा बोरशेती गावच्या सरपंच सुमनताई हिलम यांचा दिल्लीमध्ये खास गौरव करण्यात आला.
देशाच्या विविध भागातून आलेल्या आदिवासी बांधवांची जीवनशैली यावेळी राष्ट्रीय नेत्यांनी समजून घेतली. केंद्रीय जनजातीय कार्य मंत्रालयातर्फे त्यांच्या या दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी त्यांना खास आमंत्रण देण्यात आलं होतं. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधान यांची हिलम यांनी भेट घेतली. नऊवारी पेहरावात आलेल्या सुमनताई हिलम यांना त्यांच्या पेहरावावरून उपराष्ट्रपती अब्दुल हमीद अन्सारी यांनी महाराष्ट्रातून आला आहात का अशी विचारणा केली. देशाच्या विविध भागातून आलेल्या आदिवासी बांधवांनी राष्ट्रपती भवनाला भेटी देण्यासाठी विविध वस्तू नेल्या होत्या. सुमनताई यांनी आदिवासी समाजाच्या जीवनशैलीचं प्रतीक असलेला कोयता भेट म्हणून देण्यासाठी नेला होता, पण कोयत्यासारखे हत्यार राष्ट्रपती भवनात नेऊ दिलं जाणार नसल्याचं समजल्यावर त्यांनी कोयत्याची लाकडी प्रतिकृती उपराष्ट्रपतींना भेट दिली.
ठाण्यातील ढोकाळी परिसरात उभारण्यात आलेल्या मिनी स्टेडियमचं अखेर केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालं.
या उद्घाटन सोहळ्यावरून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बरीच जुंपली होती, पण शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानंतर महापौरांनी आपली विरोधाची तलवार म्यान केली. या क्रीडा संकुलासाठी ठाणे महापालिकेनं स्वतःची करोडो रुपयांची जागा देतानाच साडे एकवीस कोटी रुपये खर्च केले होते, पण या स्टेडियमसाठी केवळ तीन कोटी पंच्याऐंशी लाखांचा निधी देऊन हे पूर्ण स्टेडियम आपल्याच निधीतून बांधल्याचा गाजावाजा राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार संजीव नाईक यांनी केला होता. महापालिकेनं या स्टेडियमसाठी सुविधा भूखंड दिला होता, ज्याची भाव बाजारभावानुसार शंभर कोटी किंमत होती. खासदार संजीव नाईक यांनी आपल्या निधीतून सहा कोटी रुपये या स्टेडियमसाठी देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण प्रत्यक्षात तीन कोटी पंच्याऐंशी लाखांचाच निधी नाईकांनी दिला. पण सर्वत्र फलकबाजी मात्र खासदार निधीतून स्टेडियम उभारल्याची करण्यात आली होती आणि त्यावरूनच वादंग निर्माण झाला होता. पण आता शरद पवार यांच्या हस्ते या क्रीडा संकुलाचं लोकार्पण झाल्यामुळं या वादंगावर पडदा पडलाय. बाळकुम इथे उभारल्या जाणाऱ्या नियोजित तलावाचं भूमिपूजनही शरद पवार यांच्या हस्ते यावेळी झालं.
ठाणेकरांना आपल्या सदनिकेची अंतर्गत रचना कशी असावी हे ठरवण्याची मुभा लवकरच मिळणार आहे.
ठाणे महापालिका प्रशासनानं यासाठी पुढाकार घेतला आहे. सर्वसाधारणपणे सदनिका खरेदी करताना बांधकाम व्यावसायिकाच्या आरेखनाप्रमाणे असलेली सदनिका ग्राहकाला खरेदी करावी लागते. अनेकदा ग्राहक नंतर त्यामध्ये हवा तो बदल करतात, पण यामुळं इतरांना समस्या निर्माण होतात.
सदनिकेत बदल केल्यामुळं इमारतीलाही धोका होण्याचा संभव असतो. यासाठी महापालिका इमारतीचे आराखडे मंजूर करताना सदनिकेच्या आतील स्वयंपाकघर आणि प्रसाधनगृहाची जागा वगळता असलेल्या भिंतीच्या नकाशाला मंजुरी देईल. सदनिका खरेदी करणाऱ्या ग्राहकाला कोणती खोली कुठे असावी, तिचं आकारमान किती असावं हे ठरवता येऊ शकेल. म्हणजेच बांधकाम व्यावसायिकाला स्वयंपाकघर आणि प्रसाधनगृह कुठे असेल याचा निश्चित आराखडा द्यावा लागेल आणि बाकीच्या गोष्टी सदनिका खरेदी करणारा ठरवू शकेल. सध्या पालिका प्रशासन या संकल्पनेवर अखेरचा हात फिरवत असून सर्व त्या आवश्यक मंजुऱ्या मिळाल्यानंतर ठाणेकरांना ही सुविधा उपलब्ध होऊ शकेल.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम किंवा बातम्या आम्हाला Thane Varta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर अवश्य कळवा. आता ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. वीज बिल वाढीच्या विरोधात एक हजाराहून अधिक वीज ग्राहकांच्या तक्रारी. शहरातील सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी हाऊसिंग फेडरेशनतर्फे एका मेळाव्याचं आयोजन. आणि ठाणेकरांना घराची अंतर्गत रचना ठरवण्याची लवकरच मिळणार मुभा. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी बघायची राहून गेली तर आपण ठाणे वार्ता डॉट कॉम या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात, फक्त श्री स्थानक वाहिनीवर. धन्यवाद.